मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, नरेंद्र मोदी जेव्हा भारत देशाचे पहिल्यांदा 2014ला पंतप्रधान झाले ते आत्तापर्यंत म्हणजे 2024च्या लोकसभेची निवडणूक जिंकून तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यानंतर सुद्धा आपल्या भारतातले काही पत्रकार मंडळी आहे ज्यांना आपण चाय बिस्किट पत्रकार किंवा HMV पत्रकार म्हणतो, अशा पत्रकारांची लॉबी अजूनही नरेंद्र मोदींना पंतप्रधान म्हणून स्वीकार करायला तयारच नाही. प्रधानमंत्री म्हणून नरेंद्र मोदी हे दिल्लीत बसलेले आहेत. आज दिल्लीश्वर म्हणून नरेंद्र मोदी हे दिल्लीत आहेत हे त्यांना पचनीच पडत नाही. त्यामुळं मग ज्या व्यक्तीला निवडणुकीत हरवता येत नसेल किंवा ज्या व्यक्तीला या लोकांनी आपला नेता मानलाय राहुल गांधी, त्याच्या पक्षाला 100 खासदारही निवडून आणता येत नसतील, तर मग नरेंद्र मोदींच्या विरोधात काहीतरी खोट्या बातम्या पसरवणं असेल, खोटं नरेटिव्ह बांधणं असेल किंवा ज्याला आपण साध्या भाषेत पुड्या सोडणं म्हणतो, अशा पुड्या रोज ही पत्रकार मंडळी बातम्यांद्वारे सोडत असते. पूर्वीच्या काळात बातम्यांमध्ये नरेटिव्ह चालवलं जायचं नाही, फक्त अग्रलेखामध्ये किंवा जे लेख लिहिले जायचे त्या लेखांद्वारे आपले विचार हे प्रकट केले जायचे. पण बातम्यांमध्ये नरेटिव्ह हे पहिल्यांदाच याच काही वर्षांमध्ये आपल्याला पाहायला मिळाले, जे पत्रकारितेने सगळ्यात खालचं स्तर ज्याला आपण गाठणं म्हणतो तेच आज आपल्याला पाहायला मिळतं. कारण विशेष करून महाराष्ट्रात जे आपण आज होताना पाहतोय, ज्या पत्रकारांसाठी एक शब्द आहे माझ्याकडं जो नरेंद्र मोदींनी शरद पवारांसाठी वापरलेला होता लोकसभेच्या निवडणुकीदरम्यान जेव्हा प्रचारासाठी ते महाराष्ट्रात आलेले होते, अतृप्त आत्मा. अशीच अतृप्त आत्मा सध्या मराठी पत्रकारांमध्ये संचारलेली आहे, ज्यामुळे BJPच्या विरोधात कोणीही असेल, त्याची विचारधारा आपल्याशी मेळ खात असेल किंवा नाही, किंवा आपल्या तो पसंतीचा असेल किंवा नाही, पण तो BJPच्या विरोधात आहे ना, देवेंद्र फडणवीसांना, नरेंद्र मोदींना, अमित शहांना शिव्या देतोय ना, मग तो आपला बाप, मग तो आपला माई बाप, आणि त्यासाठी आपण काहीही करायचं, त्यासाठी आपलं सर्वस्व पणाला लावायचं, हे आपण विधानसभेच्या निवडणुकीत पाहिलं. निखिल वागळेचं उदाहरण तुम्ही घ्या, ज्या व्यक्तीला शिवसैनिकांनी बाळासाहेबांचा अपमान केला म्हणून त्याच्या स्टुडिओत जाऊन हाणलं होतं, त्याला फटकवलं होतं, तोच व्यक्ती आज शिवसेनेसाठी प्रचार करतोय. अखंड शिवसेनेसाठी नाही, पण उबाठा गटासाठी, उद्धव ठाकरेंसाठी प्रचार करतोय. आणि उद्धव ठाकरे हे सर्वोच्च नेते आहेत, सर्वोत्कृष्ट नेते आहेत. हा जो काही प्रचार निखिल वागळेंनी आजकाल लावलाय त्याला पाहून आश्चर्य होतं की एका पक्षाच्या विरोधात जाऊन एक व्यक्ती कोणाचंही समर्थन करू शकतो, कोणालाही आपला बाप म्हणून स्वीकार करू शकतो, हे आज मराठी पत्रकारितेद्वारे मला पाहायला मिळालेलं आहे. कारण देवेंद्र फडणवीस विधानसभेची निवडणूक जिंकल्यापासून आपण पाहतोच आहे की ही सगळीच पत्रकारांची अतृप्त आत्मा इतकी भरकटतच चालली आहे की त्यांना कळत नाहीये की पत्रकारिता ही कुठल्या स्तरावर तुम्ही नेऊन पोचवली आहे.
एकतर आपण निवडणूक जर देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात जिंकू शकत नसलो किंवा त्यांच्या विरोधात जे काही आपण नरेटिव्ह पसरवलं असेल, त्यांना जात पात किंवा त्यांची शरीर नाव काहीच सोडलेलं नाही, सगळ्या मुद्द्यावर त्यांना ट्रोल केलं. आणि इतकं करूनही देवेंद्र फडणवीस, शरद पवार, काँग्रेस, उद्धव ठाकरे या सगळ्यांना हरवून देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे दुसऱ्यांदा आणि अधिकृतरित्या म्हणायचं तर तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले. महाराष्ट्र राज्याच्या सत्ता केंद्रात देवेंद्र फडणवीस पुन्हा आलेत हे या पत्रकारांना पाहवत नाही. आता याच्या विरोधात ते पत्रकार काही करू शकत नाहीयेत, त्यामुळं ही सत्ता जी देवेंद्र फडणवीसांकडे आली आहे ती अस्थिर आहे. कोणत्याही क्षणी काही होऊ शकतं. एकनाथ शिंदे हे देवेंद्र फडणवीसांना सोडून जाऊ शकतात, शरद पवार आणि अजित पवार हे कोणत्याही क्षणी एकत्र येऊ शकतात. अशा बातम्या, अशा पुड्या सोडण्याचं काम काही दिवसांपासून या लोकांनी लावलेलं होतं. आणि या सगळ्याच HMV चाय बिस्कुट पत्रकारांना Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार किंवा हा जो काही मराठीचा मुद्दा मध्यंतरी उभा राहिला होता त्या रूपात एक नवीन संजीवनी मिळालेली होती की दोन्ही ठाकरे बंधू मिळून आता भाजपचा सफाया महाराष्ट्रातून करतील. आणि त्यामुळे Raj Thackeray ज्या व्यक्तीला विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान आणि लोकसभेच्या सुद्धा जेव्हा त्यांनी BJPला बिनशर्त पाठिंबा दिलेला होता, Raj Thackeray त्यावेळी हेच पत्रकार नको नको त्या शिव्या देत होते, त्यांच्यावर टीका करत होते आणि त्याच व्यक्तीला आज आपला बाप त्यांनी बनवलेला आहे, कारण तो BJPच्या विरोधात गेलाय म्हणून. आता या सगळ्याच पत्रकारांनी उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray आपल्या हाताचा बाहुला समजलेला आहे, कारण या पत्रकारांनी ठरवलं की दोन बंधू एकत्र येणार म्हणजे एकत्र येणारच, त्यांची इच्छा असेल किंवा नाही, पण पत्रकारांनी आदेश दिला ना तर मग दोघांनी युती केलीच पाहिजे. त्यामुळं मग आपण रोज पाहतोय मागच्या 2 महिन्यांपासून अनेक खोट्या बातम्या, अनेक नरेटिव्ह हे माध्यमं घडताय. या अगोदर फक्त आजपर्यंत अग्रलेखांद्वारे लेखकांचे किंवा जो काही एडिटर वगैरे असेल, संपादक असेल, त्याचे विचार आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम ते लोक करायचे. पण माध्यमांनी आता बातम्यांमध्ये सुद्धा आपली विचारधारा ही घुसवली आहे आणि तिथेच पत्रकारिता ही महाराष्ट्रातली मेली आहे असं म्हणावं लागतंय. कारण आता Raj Thackeray सुद्धा यांच्या पत्रकारितेची लायकी काढून सोडलेली आहे, सरळ सरळ शब्दात यांची लायकी काढली आहे. Raj Thackeray काल एक ट्विट केलं. 2 दिवसापूर्वीच मनसेचं इगतपुरीत 14 आणि 15 जुलैला एक शिबिर भरवण्यात आलेलं होतं आणि त्या शिबिरानिमित्तच कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी Raj Thackeray ही तिथे उपस्थित झालेले होते. त्यावेळी त्या शिबिराच्या बाहेर पत्रकारांशी अनौपचारिक संवाद साधताना Raj Thackeray आपल्याला सांगितलं की मराठीचा अजेंडा किंवा जे विजय उत्सव आपण साजरा केला तो फक्त मराठीसाठी होता आणि जे काही Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये युती होण्याच्या बातम्या होत होत्या त्या युतीविषयी आपण महापालिकेची निवडणूक आली जेव्हा जवळ येईल त्याविषयी तेव्हाच आपण विचार करणार आहोत, त्या अगोदर त्याविषयी आपल्याला काहीच बोलायचं नाही आहे. अशी खोटी बातमी ज्याविषयी Raj Thackeray काही बोललेलंच नाही आहे ती न बोललेले शब्द या पत्रकारांनी आपला अजेंडा राबवण्यासाठी Raj Thackeray तोंडातून वदवून घेतले आणि त्याची बातमीसुद्धा छापली.
माध्यमांनी ही बातमी आपल्या वृत्तपत्रांमध्ये सुद्धा छापलेली होती, फक्त सोशल मीडियात ही बातमी नाही आली. आणि त्यावरून Raj Thackeray पारा हा चढला आणि लांब लचक त्यांनी पत्रकारांची लायकी काढणारं ट्वीट लिहिलंय. आणि लायकी हा शब्द मी मुद्दामून वापरतोय आणि जबाबदारीने वापरतोय, कारण जे शब्द Raj Thackeray आपल्या ट्वीटमध्ये वापरलेत ते तुम्ही वाचल्यानंतर तुम्हालाही कळेल की मी लायकी शब्द का वापरतोय. एक तर Raj Thackeray हे स्वीकार केलं की पत्रकारांनी मला त्या दिवशी हे विचारलेलं होतं की युतीबाबत तुमचे काय विचार आहेत, त्यावेळी त्यांनी जी बातमी दिली ते शब्द न वापरता Raj Thackeray जे ट्वीटमध्ये लिहिलंय, Raj Thackeray त्या पत्रकारांना म्हणाले की युती करायची का नाही हे तुम्हाला विचारून आम्ही करायचं का? म्हणजे लायकी काढणं ह्यालाच म्हणतात, आणि तेही पत्रकार समोर असताना. कारण जे मी मगाशी म्हणालो की पत्रकारांनी उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray आपल्या हाताचा बाहुला समजलेला आहे. बाहुल्याने विचार केला की दोघांनी युती करायची, आपल्याला मन झालं की दोघांनी युती तोडायची, हे जे काही आपल्या मनाचं पत्रकारांनी रावलंय तेच Raj Thackeray म्हणताय की तुम्हाला विचारून युती करायची का? तुम्ही आहात कोण? तुम्ही पक्ष चालवताय, तुम्ही पक्षप्रमुख आहात. नुकसान झाल्यास त्याची भरपाई कोण करणार किंवा जे नुकसान होणार आहे त्याची किंमत मोजणार कोण? पक्षातले कार्यकर्ते ना, त्याचा पक्षप्रमुख किंवा त्याचे जे काही उमेदवार असतील त्यांना त्याची भरपाई करायला लागणार आहे. पत्रकारांनी युती करा म्हटलं की युती होत नसते आणि त्यामुळे त्यांची लायकी काढायचं काम एका वाक्यात Raj Thackeray करून दाखवलंय. आणि पुढे जे ट्वीटमध्ये त्यांनी लिहिलंय ते अतिशय महत्त्वाचं आहे आणि प्रत्येक व्यक्तीने ती चार ओळी वाचल्या पाहिजेत असं मला वाटतं. Raj Thackeray म्हणतात की कोणाच्या तरी आहारी जाऊन किंवा सांगण्यावरून पत्रकारिता करायची हा एक नवीन पायंडा काही मोजक्या पत्रकारांनी पाडलाय, हे आमच्या लक्षात नाहीये हे समजू नका. पत्रकारांना जे आजकाल वाटतं ना की आम्हीच राजकारण करतोय किंवा आम्ही जे विचार करतो तेच भविष्यात होत असतं. पत्रकार म्हणून किंवा जो व्यक्ती स्टुडिओमध्ये बसलाय किंवा आपल्या न्यूजरूममध्ये बसलाय त्याला राजकारणाचा काडीमात्र अंदाजा नसतो. मी विधानसभा आणि लोकसभेच्या दोन्ही निवडणुका न्यूजरूममध्ये बसूनच कव्हर केल्या आहेत. मी तुम्हाला लिहून देऊ शकतो, संघाबाबतच्या बातम्या, भाजपबाबतच्या बातम्या या पत्रकारांकडे ज्या येतात त्या कोणत्याही अधिकृतरित्या येत नसतात. स्टुडिओ रूममध्ये बसून हे लोक बातम्या पेरतात. त्या पुड्या, जे मी पुड्यांविषयी म्हणालो, या पुड्या सोडण्याचं काम हे लोकच न्यूजरूममध्ये बसून कोणालाही न विचारता करतात, कारण आपल्याला ते नरेटिव्ह बांधायचं आहे. त्यासाठी खोटी बातमी दिली तर राजकारणी काही आपल्या विरुद्ध केस करत नाहीत ना, हे पत्रकारांना माहिती आहे. आणि त्यामुळेच हे सगळं नरेटिव्ह यांच्याजवळ चालू आहे. आणि हेच Raj Thackeray आपल्या ट्वीटमधून विचारतायत की तुम्हाला हे जे वाटतंय ना की आम्ही काही करणार नाही किंवा आम्हाला काही समजत नाहीये, असा गैरसमज तुम्ही पाळू नका. आणि खरं तर हे ट्वीट हे पत्रकारांसाठी नव्हतं, हे ट्वीट त्या मालकांसाठी होतं जे मालक पैसे देऊन किंवा राजकीय हितसंबंध ठेवून पत्रकारांद्वारे या पुड्या उघडतात.
जेव्हा Raj Thackeray म्हणतात की आम्हाला काही कळत नाही किंवा आम्हाला समजत नाही, हे समजू नका आणि कोणाच्या तरी सांगण्यावरून पत्रकारिता करायची, कोणता तरी अजेंडा राबवायचा, हे जे पत्रकारितेमध्ये या लोकांनी सुरू केलंय, तर ते सांगण्यावरून, तर ते कोणाच्या, हे जे युतीच्या बातम्या पेरल्या जात आहेत ते कोणाच्या सांगण्यावरून पेरल्या जात आहेत? BJP तर सांगणार नाही, सांगणारं कोण आहे तर ते संजय राऊत आणि उद्धव ठाकरे. आणि त्यांनाच हा संदेश आहे की तुम्ही ज्या बातम्या पेरताय त्या पेरल्या गेलेल्या बातम्या या पेरल्या आहेत, या आम्हाला कळत नाहीत असं समजू नका. वेळ आल्यावर त्याचं उत्तर Raj Thackeray देतील हे मात्र निश्चित आहे. कारण कुठल्याही पत्रकाराने आपली विचारधारा पाळू नये किंवा विचारधारा मानूच नये असं मी म्हणत नाही. मी स्वतः हिंदुत्ववादी विचारधारेला मानणारा व्यक्ती आहे. माझे व्हिडिओ पाहिल्यानंतर प्रत्येक व्यक्तीला ते कळतंच. जेव्हा न्यूजरूममधले विजय मेळाव्याचे काही व्हिडिओज बाहेर आले आणि अनेक पत्रकारांनी त्याविषयी व्हिडिओज बनवले की बघा ABP माझामध्ये दोन ठाकरे बंधू एकत्र आले म्हणून जल्लोष साजरा केला जातोय. त्याविषयी मला काही शत्रुत्व नाही आहे ABP माझाशी, कारण तेही पत्रकार आहेत, तेही माणूस आहेत, त्यांचीही एखादी विचारधारा असू शकते. तुम्ही एखादा जेव्हा शो करता किंवा डिबेट वगैरे करता तेव्हा त्यामध्ये तुमची विचारधारा नका आणू, फक्त एवढंच माझं म्हणणं आहे. जर एखादा पत्रकार आपला स्वतःचा एक शो कार्यक्रम करतोय आणि त्यात फक्त आपला विचार मांडण्याचंच कन्सेप्ट असेल तर त्यात तुम्ही घ्या बाजू, शरद पवारांची घ्या, उद्धव ठाकरेंची घ्या, कोणाची वाटेल त्याची घ्या, पण बातम्यांमध्ये विचारधारा आणू नका. बातम्यांमध्ये विचारधारा याचं उदाहरण एक द्यायचं म्हटलं तर आत्ताच गोपीनाथ पडळकर यांनी काही वक्तव्य दिलं की त्या वक्तव्याला पडळकर म्हणजे गरळले किंवा त्यांची जीभ घसरली असे शब्द वापरायचे, आणि शरद पवारांनीच असं काहीसं वक्तव्य दिलं तर चाणक्य नीती, शरद पवारांचा टोला असे शब्द वापरायचे. ह्यालाच म्हणतात विचारधारा. आणि पक्षपातीपणा जो पत्रकारांनी सुरू केला आहे, ज्याच्याविषयी Raj Thackeray आपल्या ट्विटमध्ये लिहितात, आणि हे लिहिणं फार महत्त्वाचं होतं आणि Raj ठाकरेंसारख्या व्यक्तीने लिहिलं याविषयी Raj ठाकरेंचा आभार मानलं पाहिजे. कारण सध्या Raj ठाकरेंना या पत्रकारांनी आपला बाप मानलेला आहे. कारण आमचं तर हे लोक ऐकत नाहीत किंवा माझं सोडा, माझ्याहून कित्येक पटीने वरिष्ठ असलेले पत्रकार या लोकांना समजवत आहेत की पत्रकारितेच्या स्तराला तुम्ही खाली घेऊन चाललाय, तरीही हे लोक ऐकायला तयार नसतात. आता Raj Thackeray म्हणजे सध्याचे त्यांचे बाप जर या लोकांना सांगत असतील की तुम्ही जे करताय ते पत्रकारिता नाही आहे, तर अशी अपेक्षा करूयात की इथून पुढे या युतीच्या बातम्या मुद्दामून पेरल्या जाणार नाहीत, जोपर्यंत या दोन्ही गटांकडून अधिकृतरित्या युती झाली म्हणून अशी बातमी येत नाही. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.